हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर मजेतच असायला हवं. रुद्र किचनमध्ये आपले स्वागत आहे. रामकृष्ण हरी मंडळी. तर आज मी बनवणार आहे की बीन्स सकाळी. आधी पहिले तर मी चहा पिऊन घेतला, त्यानंतर देवपूजा वगैरे करून घेतली. त्याचा व्हिडिओ नाही बनवला, त्यामुळं ती स्किप केलेलं आहे. आणि बीन्स बनवायसाठी मी आज पहिले तर कांदा टमॅटो भाजून घेतले, त्यानंतर बीन्स भाजून घेतली. आणि हे बीन्स मी धुवून ठेवलेले आहेत. खूप स्वस्त होते बीन्स मंडईत, तर दहा रुपयाला काहीतरी अर्धा किलो भेटले मला. पण बीन्स हे चवीला आहेत. आणि तर बघा, त्यानंतर भाजून घेतलं. माझं दूध तापवून झालं. आता माझं पिल्लू उठेलच. त्यानंतर थोडीशी घरचा मसाला घातला आणि त्यानंतर धनापूड जिरेपूड घातलं. मी सगळ्या भाज्यांमध्ये धनापूड जिरेपूड घालते. तर मंडळी काय आहे ना, ही कढई बघा खूप छान आहे, गॅसवरून हालतसुद्धा नाही. आणि माझ्याकडे एक दोन तीन कढया आहेत की नाही, त्या सगळ्या जर्मलच्या आहेत. आता म्हणजे काय, आता जर्मलचं वापरायचं नाही म्हणतात, म्हणून मी हळूहळू सगळी स्टीलची भांडी घेणार आहे. तर ही कढई मी ऑनलाईन नाही ऑफलाईन घेतलेली आहे. ही मला काहीतरी तीनशे रुपयाला पडलेली आहे बघा मंडळी. पण कढई एवढी जाड आहे की बास, गॅसवरून अजिबात हालत नाही. आणि माझ्या ज्या कढई आहेत ना, त्या सगळ्या अशा गॅसवरून हालतात आणि जर्मलच्या आहेत, त्यामुळे मी आता हळूहळू वापरायचं स्किप केलेलं आहे. तर बघा, आता हे माझे बीन्स झालेले आहे आणि मी ह्या बारीक मंद आचेवर इकडे शिजाय ठेवणार आहे. त्यानंतर आता मी पावट्याची आमटी करून घेणार आहे बघा. आणि ही बॉटल आहे ना मंडळी, ह्याचा काही उपयोग नाही, हे फक्त दिसायलाच चांगले दिसते व्हिडिओमध्ये. इतर वेळी ते खूप घ असं घाण होऊन जातात आणि ते ना असं धुवायला येत नाहीत हात घालून. त्यापेक्षा त्या किटली वगैरे वापरली तर एक नंबर, ते हात घालून गरम पाण्याने धुवायला येतं. तर ह्या बाटल्या काही धुवायला येत नाहीत आणि परत ते घाण त्यात तशीच राहू शकते. तर बघा, हे पावट्या आधी मी भाजून घेतले आणि हा डबा ना मी इथं आमच्या इथं एक सेल आला होता, मी त्या सेलमध्ये घेतलेले आहे दहा दहा रुपयानं. खूप चांगले आहेत डबा. तर बघा, आणि मोकळी हवा राहते त्यात आणि मोड आलेले पदार्थ ना छान राहतात त्यात, कारण पॅक डब्यात ठेवलं की ते दोन चार दिवसात बाद होऊन जातं. मग फ्रीजला असू दे नाहीतर नसो, पण बाद होऊन जातं, त्याला पाणी वगैरे सुटू शकतं, पण तशा डब्यात नाही सुटत. आणि हे सुद्धा ऑनला हा डबा मी ऑनलाईन घेतलेला आहे. तर एका वेळी सगळं कढीपत्ता, लसूण, आलं वगैरे सगळं आपण फोडणीचं साहित्य काढू शकतो. आठवड्याची तयारी मी अशी करून ठेवतो. खोबरं वगैरे मी आधीच चिरून वगैरे ठेवतो, म्हणजे कसं सकाळची गडबड होत नाही. मी मसालासुद्धा आधी करून ठेवत होतो, पण ह्यावेळी मी केला नाही, पण आता करणार आहे. मसाल्याचा व्हिडिओ आपला शॉर्ट व्हिडिओला ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तसा मसाला तुम्ही रोज जेवणाला वापरू शकताय. ज्याला वापरायचं त्यांना वापरा, ज्याला नाही वापरायचं त्यांना स्किप करू शकताय तुम्ही.
आणि हा घरचा मसाला आहे बघा. आणि हा घरचा मसाला घालायचा, थोडासा भाजून घेतला मी. त्यानंतर पावटा भाजून घेतला. कांदा आणि पावटा मी एकदम भाजून घेतलेला आहे. त्यानंतर धना जिरा पूड घालायची थोडीशी, त्याने चव चांगली येते. थोडीशी हळद घालायची, त्यामुळं पावट्याला चव चांगली येते. त्यानंतर गरम पाणी घालायचं, गार पाणी घालायचं नाही, कारण गार पाणी घातलं की आमटी पाण्यावानी होते, गरम पाणी घातलं की आमटीला चव चांगली येते. तर बघा ह्या शेंगा शिजून तयार झालेल्या आहेत. तर मी आज माझे आज दोन पार्सल आले होते मंडळी. ड्रेस खूप छान आहेत, तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेनच. खूप भारी होते. मी खूप काही ऑनलाईन घेतलेलं आहे, तर तुम्हाला त्याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप छान वस्तू आहेत. त्यानंतर बघा मी यातून खळगळून पाणी घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं. आता मी हे कडेला ठेवून देणार आहे आणि आता मी चपात्या करून घेणार. हा घडी घालायचा मला खूप कंटाळा येतो. मेन म्हणजे चपाती करायचाच कंटाळा येतो, पण काय करणार, सकाळ सकाळी लेकराला चपाती चहा, मिस्टरांना तीन चहा चपाती लागते, त्यामुळं चपाती करावीच लागते सकाळी. तर बघा भाकरी केलेली कशी पाच मिनटात भाकऱ्या होऊन जातात, त्याला जास्त मळा वगैरे लागत नाही. पण ह्या चपातीचं मग आधी पीठ मळा, मग ते ठेवा, परत ते चपातीची घडी घाला, मग लाटा, ह्याला खूप मेहनत घ्यायला लागते. त्यामुळं चपात्या आता खाऊ, आधी मी चपातीच खात होतो, चपातीशिवाय मला चालत नव्हतं. आता मी भाकरी करून खाते, का तर करायचा कंटाळा हो, करणार कवा, काय करणार मंडळी. सगळ्यांना सुट्टी असली तर आपल्या घरात सुट्टी असते का किचनला? नाही. ज्या दिवशी सगळ्यांना सुट्टी असते त्या दिवशी किचनला डबल वार असतो, डबल ड्युटी असते. आणि तुमच्यातही तसंच होत असेल. तर बघा एखादी फुगते, एखादी फुगत नाही, असो. आणि नेमकं व्हिडिओ काढायला घेतलं ना मंडळी, या चपातींना काय होतं काय मला कळत नाही. चपाती फुगतच नाही. एकतर गॅस तरी कमी पडतो, नाहीतर गॅस भाजलेला तर नसतो. तर आता झाला स्वयंपाक, बोलत बोलत स्वयंपाक कधी झाला कळलंच नाही. तर बघा भांडी घासून झालेली आहेत माझी. आता कट्टा मी धुवून घेते. आज मी लाडू, आळूची वडी वगैरे करणार आहे. असंच जा आम्ही कुठं जाणार नाही, पण आम्ही करणार आहोत. पहिले तर मी बेडरूम आवरून घेतली. हा बघा बेडरूममध्ये पसारा.
आपल्याशिवाय आवरणार कोण हा? ही रोजची बाईची कामं काय चुकलेली नाहीत ना मंडळी, रोज ही मग कामं करावीच लागतात. तर बघा पटपट आधी मी अंथरुणाच्या घड्या घालून घेतल्या. आता थंडी आहे ना, त्यामुळं उठा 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 म्हणू शकत नाही आणि खूप काही ब्लँकेट वगैरे निघतात. उन्हाळ्यात आपलं ब्लँकेट वगैरे लागत नाही. तर बघा आळूची रेसिपी मी तुमच्या संग शेअर करते. तर सगळ्यात पहिले तरी मिरच्या भाजून घ्यायच्या आणि मिरच्या भाजून घेतल्यानंतर त्यात लसूण, जिरे आणि कोथिंबीर, जराशी देठं असलेली कोथिंबीर टाकायची, त्यामुळे छान लागते. खरं म्हणजे कोथिंबीरच्या देठातच चव असते. कोथिंबीर टाकायची आणि त्यानंतर हे सगळं बारीक करून घ्यायचं. तुम्ही ठेचूनसुद्धा घेऊ शकता, पण आम्ही बारीक करून घेतोय. आता पहिलेचे दिवस राहिले नाहीत ना मंडळी, दुनिया खूप पुढे गेलेली आहे. दोन मिनटामध्ये कसं आवरते हेच बायका बघतात. त्यामुळे काय आम्ही तर बघतोच बाबा, तुम्ही कसं करता ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि त्यानंतर धनापूड, जिना जिरेपूड आणि हळद, वाटण मिरचीचं हे सगळं घालून घेतलेलं आहे. हे थोडं भजीसारखं पीठ तयार करून घ्यायचं, जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर ते सगळं आळूच्या वडीतून बाहेर येते. तर बघा पाण्याचा हात लावून असं काही हे लावून घ्यायचं. तुम्हाला जास्त किंवा कमी तुम्ही कसं लावून घेऊ शकताय. आणि आता ही बघा थोडंसं पाण्याचा हात लावून ही आळूवडी अशी वळून घ्यायची आणि त्यानंतर हे पंधरा मिनटं मंद आचेवर शिजायला ठेवायचं. पंधरा मिनटंच ठेवायचं, जास्त नाही ठेवायचं, कारण ही पंधरा मिनटात आळूवडी तयार होते, जास्त वेळ लागत नाही याला. तर बघा अशा काही माझ्या आळूवडीच्या वड्या तयार आहेत. कशा वाटल्या मंडळी? तर तोंडाला तुमच्या पाणी सुटलंच असेल तर या खायला. आणि बघा हे आधी मी पोळपाटाला ना हे लावलेलं आहे, तेल लावलेलं आहे. आणि आळूच्या वड्या अशा मस्त झालेल्या आहेत. कच्च्यासुद्धा चपातीबरोबर खूप छान लागतात, पण आमच्या मिस्टरांना तळलेल्या आवडतात, त्यामुळे मी तळलेल्या काढलेल्या आहेत. मंद आचेवर तळायच्या. बघा झाल्या ना खुसखुशीत, या खायला. आणि तुमच्या संगत ही लाडूची रेसिपीसुद्धा ट्राय करते, मी शेअर करते. तर बघा इथं मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत आणि अर्धा किलोच गूळ घेतलेला आहे. थोडासाच कमी नाही तर अर्धा किलो लागतोच ह्याला गूळ. आम्ही गूळ जास्तच घालतोय जरा, कारण गूळ सगळ्यांनाच आवडतो घरी. आम्ही असा सुट्टासुद्धा गूळ खातो रोज जेवण झाल्यानंतर. तर बघा हे सगळं पोलपाट वगैरे काढून घ्यायचं भाजून भाजून आणि त्यानंतर ही मिक्सरमध्ये घालायचं. शेंगदाणे आणि गूळ मिक्सरमध्ये घालायचं, एक फिरकी मारून घ्यायची. मस्त हे चिकट चिक्कीसारखं होऊन जातं आणि मग लाडू वळायला घ्यायची.
तर बघा रेसिपी कशी वाटली मंडळी, नक्की सांगा. आणि ह्या दोन्हीपैकी रेसिपी दोन्ही पण ट्राय करा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. आजचा लॉंग ब्लॉग ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा.